नेचर हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण एरंडाचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. तर एरंडाचे पानं असतील, एरंडाचे हे फळ आहे, हे पिकल्यानंतर यामधनं बिया निघत असतात, त्या बिया सुद्धा औषधी आहे. तर त्या बियापासून कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडाचं तेल बनवलं जातं आणि हे एरंडाचं तेल संडास साफ होण्यासाठी आपल्याला उपयोगी ठरत असतं. तर असेच काय काय कल्प आहे त्याचे, विविध कल्प असतील, तेल असेल, काय औषधी गुणधर्म नेमकं काय आहे एरंड याचे, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आपण जाणून घेऊयात एरंडाच्या या वनस्पतीचे औषधी गुणधर्म. सगळ्यात पहिलं याचे पानाचा उपयोग जर आपण बघितला तर पानाचा आपण रस किंवा त्यामध्ये एरंड ऑइल टाकून जर आपण ज्या ठिकाणी आपल्याला जॉईंट पेन होत आहे, कोणतीही वेदना असेल, आपल्याला आपण कुठेतरी पडलोय त्यानंतर वेदना आहेत, मुक्का मार आहे, तर त्या वेदना कमी करण्याचं काम याचा लेप किंवा याचे जे पानं आपण गरम करून जर त्या ठिकाणी लावले तर ते करत असतं. त्यानंतर आपल्याला सांधेवात आहे, विविध प्रकारचे सांधेवात असतील, आमवात असेल, तर रुमॅटॉइड आर्थरायटिस, ऑस्टिओ आर्थरायटिस, विविध प्रकारचे जे काही सांधेवात असतील तर त्यावर सुद्धा एरंडाचं तेल आणि एरंडाचे पानं उपयोगी ठरत असतात. आपल्याला काय करायचे, एरंडाचे पानं याचा लेप तयार करायचा, ते गरम करायचं, त्याच्यामध्ये एरंड तेल टाकून ते जर आपण ज्या ठिकाणी वेदना होत आहे त्या ठिकाणी लावलं तर त्या वेदना कमी होतात. किंवा ह्या एरंडाचे पानं घ्यायचे आहेत, ते व्यवस्थित आपल्या भाजून घ्यायचे आहेत, गरम करून घ्यायचे आहे आणि ते गरम केलेले जे काही पानं आहे ते आपण गुडघ्याला किंवा आपल्याला ज्या ठिकाणी वेदना होत आहे त्या ठिकाणी लावलं तर आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत असतो. एरंडाचं जे तेल आहे, एरंडाच्या बियाचं तेल हे संडास साफ करण्यासाठी उपयोगी ठरत असतं. लहान मुलांमध्ये, मोठ्या माणसांमध्ये, सगळ्यांमध्ये जर त्यांना संडास साफ होत नसेल तर आपण जर हे एरंडाचं तेल सेवन केलं थोड्या कालावधीसाठी तर ते आपल्याला उपयोगी ठरत असतं. लहान मुलांमध्ये काय करायचं, एरंडाचं तेल घ्यायचं, त्यामध्ये कापूस बुडवायचा आणि संडासच्या ठिकाणी किंवा त्यांची जी बेंबी आहे त्या बेंबीवर जर आपण ते कापूस त्या एरंडाच्या तेलामध्ये भिजवून लावला तर त्यांना संडास साफ होण्यास मदत होत असते. आपल्या पोटाच्या विविध समस्या असतील तर त्या पोटाच्या विविध समस्येसाठी हे उपयोगी ठरत असते. आपल्याला आपलं पोट किंवा आपलं लिव्हर फंक्शन व्यवस्थित करायचंय, लिव्हर डिटॉक्स करायचंय, तर त्यासाठी आपण वर्षभरात दोनदा काय करायचंय तर याचं तेल घ्यायचं आहे. एक पंधरा ते वीस एम एल कॅस्टर ऑइल आपल्याला सकाळी सेवन करायचं आहे. पण हे सेवन करत असताना काय काळजी घ्यायची तर रात्री आपल्याला एकदम हलकं डाळ खिचडी वगैरे एकदम हलकं जेवण घ्यायचंय आणि लवकर जेवायचंय सात वाजेच्या आत, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चार ते पाचच्या दरम्यान उठून आपल्याला त्याचं सेवन करायचं आहे. आपल्याला चार ते पाच वेळेस जुलाब होतील, पण ते त्यानंतर ते थांबूनही जातील, आपल्याला त्याची काळजी करायची गरज नाही. तर त्यामधनं आपलं वर्षभरातून दोनदा आपण आपलं पोट डिटॉक्सिफाय करू शकतो, लिव्हर डिटॉक्सिफाय त्याने होणार आहे. त्यानंतर महिलांमध्ये पीसीओडी असेल, पाळी संदर्भातील ज्या काही समस्या असतील, रक्त प्रवाह जास्त असेल, ब्लिडिंग जास्त होत असेल पाळीनंतर, तर ते कमी करण्याचं काम हे एरंडाचं तेल किंवा एरंडाचे पानं करत असतात. त्यानंतर पुरुषांमध्ये त्यांचं वीर्य कमी झालेलं असेल, स्पर्म काउंट कमी असेल, तर ते वाढवण्याचं काम एरंडाचं तेल करत असतं. लहान मुलांमध्ये जंताचा त्रास असेल तर जंताचा त्रास कमी करण्याचं काम देखील हे एरंड करत असतं. त्यानंतर आपलं लिव्हर, स्प्लीन डिटॉक्सिफाय करण्याचं काम हे एरंडाचे पानं एरंड करत असतात. आपली पचनशक्ती व्यवस्थित करण्यासाठी सुद्धा एरंडाचा उपयोग आहे. तर हे होते ह्या एरंड वनस्पतीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's clinic subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.